कालपासून महाराष्ट्रामध्ये जल्लोषात गणरायांचे आगमन झाले. त्याचबरोबर अमरावतीमध्ये सर्वत्र गणपतीची धूमधाम सुरू आहे. याच दरम्यान अमरावतीच्या सागर खंडेलवाल यांच्या घरातील गणपतीने अमरावतीकरांचे लक्ष वेधून घेतले आहे. खंडेलवाल कुटुंबाकडे गेल्या तीस वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. सागर खंडेलवाल यांच्याकडे चारशेपेक्षा अधिक गणेश मूर्तींची सजावट करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष आकर्षित झाले आहे. तर वीसपेक्षा अधिक देशातील वेगवेगळे गणपती आणून त्यांची सजावट करण्यात आली आहे. तर या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील जनजीवन साकारण्यात आले आहे. लहान मोठ्या गणरायांच्या मूर्तींना विविध देखाव्यांनी आकर्षण करण्यात आले आहे. संगमरवरपासून तर दगडांपर्यंत काढलेल्या गणपतीपर्यंतच्या मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आल्या आहेत. आकर्षक अशा गणरायांच्या मूर्तींनी खंडेलवाल हाऊस सध्या सजलेले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
तीस देवता द्वार खड़े सब अर्ज करे. गुरु सिद्धि साक्षी धाम विराजे, अरु आनंद सवर करे. धूप दीप और लिए आरती, भक्त करे जयकार करे. गणपति की सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे. तीन लोक तैतीस देवता द्वार खड़े सब अर्ज करे. गुरु के वाहन चढ़ा चढ़े, सौम्य रूप से ये गणपति जी विघ्न भाव जो दूर. गणपति जी की सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे. तीन लोक तैतीस देवता द्वार खड़े सब अर्ज करे. भादो मास शुक्ल चतुर्थी गुण गोपाला पूर करे. दियो जन्म गणपति बंदी में दुर्गा मन आनंद करे. श्री शंकर को विघ्न टरे. गणपति जी की सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे. तीन लोक तैतीस देवता द्वार खड़े सब अर्ज करे. ज्ञान विधाता बैठे आसन, इंद्र अप्सरा नृत्य करे. देव और ब्रह्मा जी को विघ्न विनायक नाम. गणपति जी की सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे. तीन लोक तैतीस देवता.
मगन विनायक गुण मुख करे स्तंभा उदर पुत्र देख चंद्रमा वास करे. गणपति जी की सेवा मंगल मेवा, देवता द्वार खड़े सब अर्ज करे. दियो शाप श्री चंद्र देव को कलाहीन तत्काल करे. चौदह लोक में फिरे गणपति, तीन भुवन में राज करे. गणपति जी की सेवा मंगल मेवा, तीन लोक तैतीस देवता द्वार खड़े सब अर्ज करे. बुध प्रभात जब गावे आरती वाके सिरय काम सभी निर्विघ्न स्मरे. श्री प्रताप गणपति जी को हाथ जोड़ा स्तुति करे. गणपति मंगल मेवा, तीन लोक देवता द्वार खड़े सब द्वार खड़े सब अर्ज करे. द्वार खड़े सब अर्ज करे. द्वार खड़े सब अर्ज करे. महाराज की.